जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बरबडा येथील मुख्याध्यापक माननीय दिलीपराव धर्माधिकारी बरबडेकर यांच्या सेवापूर्ती गौरव व सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक आमदार विक्रम काळे, माजी आमदार वसंतराव पाटील चव्हाण, माधवराव पाटील शेळगावकर, DYSP Chandrasen Deshmukh, Govind Nandede, माननीय खांडके, गणपतराव मोरे, माननीय डिग्रसकर, माननीय बनसोडे, शिवराज पाटील होटाळकर, विश्वंभर पवार, वसंत पाटील सुगावे, प्रकाशराव देशमुख भोसीकर, मंगलसिंग देशमुख, सदाशिवराव देशमुख, हनुमंतराव पाटील चव्हाण, केशवराव पाटील चव्हाण, श्रीनिवास पाटील चव्हाण, बालाजीराव बच्चेवार, राजेश पावडे, सावंत पाटील भिलवंडे, शिरीष देशमुख गोरटेकर, बरबडा नगरीचे सरपंच माधवराव कोलगाणे, माजी सरपंच बालाजी मध्यवाड, मनोहर पवार, ज्येष्ठ साहित्यिक जगदीश कदम बोरगावकर, माननीय शिवराज कवठेकर, संदीप पाटील बेटमोगरेकर, जयेंद्र पाटील बोरगावकर, संजय पाटील अंभोरे, सर्व संचालक मंडळ, पाहुणे मंडळी, विद्यालयातील शिक्षक व कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, बरबडा व बरबडा परिसरातील धर्माधिकारी यांच्यावर प्रेम करणारी मंडळी व विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. सर, सेवापूर्ती गौरव व सत्कार समारंभ आपला आज आयोजित केला होता शाळेवर. या निमित्ताने मोठी राजकीय मंडळीसुद्धा आली होती, गावकरी, पंचक्रोशीतील सगळी गावकरी आले होते, शाळेचे विद्यार्थी होते आपल्या कामाची पावती देण्यासाठी. तर आपण ह्या संदर्भामध्ये काय सांगू इच्छिता?
कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी आणि कैलासवासी दिगंबररावजी धर्माधिकारी यांचा वारसा चालवत असताना या शाळेमध्ये चा विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून काम करायची मला संधी मिळाली. त्याचबरोबर त्यांच्यानंतर मी शाळेचा, या संस्थेचा अध्यक्ष आहे आणि हे सर्व करत असताना माझ्या संपर्कातली माझी विद्यार्थी असतील, आत्ताचे विद्यार्थी असतील, माझे सहकारी मित्र, शिक्षक बंधू, संस्था आणि सर्व माझे प्रेमकारी मित्रमंडळी आमचा <clears throat> आज निरोप समारंभाचा सोहळा आयोजित केला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं सर्वांचा आभारी आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नांदेड जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि त्याचबरोबर आत्ता माझी काल परवा नांदेड जिल्हा नियोजन समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे. आमच्या देशाचे नेते, आमचे नेते नामदार राज्याचे मुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब यांनी जो आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला अध्यक्ष म्हणून नेमणुका दिल्यात, त्या अनुषंगानं त्यांनी पुन्हा आम्हाला बळ मिळावं, जनतेची कामं करता यावीत आणि जनतेचा संपर्क वाढावा म्हणून आम्हा नवीन जिल्हाध्यक्ष आहोत आम्ही. त्यामुळे आम्हाला त्यांनी जिल्हा नियोजन समितीवर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला हे दिलं आहे. त्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्यास पात्र राहू आणि माननीय अजितदादा पवार यांचा विश्वास संपादन करू.